Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जोड शब्द आणि त्या जोड शब्दाचे स्पेलिंग इंग्लिशमधून कशा बनवायच्या हे आज आपल्याला बघायचं आहे. तर मग आज व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघत जा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण त्याचं नॉलेज येऊन जाईल. आणि व्हिडिओजला सुरुवात करण्याच्या अगोदर व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करून मला सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you very much. आता आपण करूया आता समोरच्या व्हिडिओला सुरुवात. तर मग बघा फ्रेंड्स, आज मी जोड शब्द घेतलेले आहेत. फक्त आज आपण या या अगोदरच्या लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत, म्हणजे कचं काय, काचं काय, विलांटीचं, उकाराचं, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रेचं, म्हणजे हे सगळं आपण टिंब म्हणजे अनुस्वारपर्यंत सुद्धा आपण त्याचं कन्फ्युजन काढून घेतलेलं आहे. पण आज आपल्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला बघायचे जोड शब्द. जोड शब्दामध्ये खूप लेकरं कन्फ्यूज होतात आणि ते कन्फ्युजन आपल्याला कमी करायचं आहे, म्हणजे डायरेक्ट एकदम काढून टाकायचं आहे त्यांचं कन्फ्युजन. काही अवघड नाहीये, काही अवघड वाटून घेऊ नका. एक तर कोणताही अभ्यास अवघड वाटून करायचा नाही, कारण अभ्यास येत नाही असं म्हटल्यावर तर आपल्याला कधीच येणार नाही. अभ्यास करायचा आहे आणि ते आपल्याला आलंच पाहिजे ह्या उद्देशाने जर आपण अभ्यास केला तर तुम्हाला काहीही अभ्यासामध्ये अवघड वाटणार नाही. त्यासाठीच कोणताही अभ्यास एकदम गमतीने आणि त्यामध्ये इंटरेस्ट घेऊन करायचा असतो, जेणेकरून तुम्हाला अभ्यास सोपा होत जाईल. फक्त यासाठी एकच करायचं की तुम्हाला लक्षपूर्वक कोणताही अभ्यास करायचा आहे आणि वाचून लिहायचं हे ध्यानात ठेवायचंय. काहीही जो अभ्यास तुम्ही करताय तुम्हाला येत असेल तरी सुद्धा तुम्ही त्याला वाचन करूनच लिहित जा, जेणेकरून वारंवार वारंवार काय होईल मग ते रिपीट रिपीट होत जाईल पूर्ण अभ्यास आणि पूर्ण आपल्या डोक्यामध्ये पॅक होईल, म्हणजे सगळं काही तुमच्या ध्यानात राहील. चला मग आता आजच्या व्हिडिओला बघूयात आपण. जोड शब्दामध्ये मी बरेच शब्द घेतले, आज आणखी बरेच शब्द येतात, तर त्यापैकी मी काही शब्द घेतलेले आहेत. आता पहिला शब्द घेतलाय मी भक्ती. आता तुम्हाला मी पहिले सांगितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओजमध्ये पण, ज्या शब्दाला काना मात्रा नसतो त्या शब्दाला ए लावायचं आहे. मग आता भचं काय लिहायचंय आपल्याला, बी एच ए आहे की नाही, काना मात्रा नसल्यामुळे आपल्याला बी एच ए असं लिहायचं आहे. आता क काय, मग इथे अर्ध शब्द आहे, अर्धा शब्द आहे, पूर्णच्या पूर्ण भ क ती असं नाहीये. हे वाचन करताना सुद्धा ध्यानात ठेवायचे. जोड शब्दाचा पण एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, त्यामध्ये तुम्ही बघू शकता की अर्धे शब्द म्हणजे हाफ वर्ड्स कसे लिहिलेले तर आणि त्याचं वाचन कसं करायचंय. आता त्याला ती जोडलेलं आहे, मग अगोदर ह्याचं लक्षात घ्यायचं की ती कसं आहे. आता फक्त थोडंसं रिव्हिजन म्हणून सांगते मी. मग याला काय म्हणायचं, भ ती, क कसं झालं एकदम लॅप्स झालं, म्हणजे थोडंसं मायनस झालं, पूर्णच्या पूर्ण कचा उल्लेख झालेला नाही. मग जरी तुम्हाला असं अवघड वाटत असेल, वाचता येत नसेल, पण स्पेलिंग तर शंभर टक्के बनवता येणार आहे. कारण आपण काय करायचं आता क, आता आपण क च के, ख च के एच, ग च जी, घ च गी, जी एच हे आपण पाठ केलेलं आहे. त्यामुळं काय करायचं आपल्याला, फक्त क च काय लिहायचं आता इथे के लिहायचे, ध्यानात ठेवायचे. काय लिहायचे फक्त के, क च के. जर क पूर्ण असला असता तर आपण त्याला ए लावलं असतं. त्यामुळेच मी तेव्हा अगोदरच्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल की आपल्याला कच के कुठं वापरायचंय. तर फक्त आता ते आपल्याला जोड शब्दामध्ये जेव्हा ते शब्द येतील क ख ग घ न तेही अर्धे, तेव्हाच आपल्याला त्याचं कच के खच के एच एवढंच वापरायचं, त्याला ए लावायचं नाही किंवा शिल्लकचं डोकं लावायची सुद्धा गरज पडणार नाही. मग आपण काय केलं, आता कच के लिहिलं, भच बी एच, कच के आणि टी, त्याला विलांटी तीचं काय येतं आपण हे पण माहिती आहे आपल्याला, टी आय. पहिली विलांटी असो किंवा दुसरी विलांटी असो, त्यासाठी आपल्याला काय लिहावं लागणार आहे, विलांटीचं आय. आणि उकारासाठी जास्तीत जास्त काय वापरायचं आपल्याला, यू वापरायचं, हे ध्यानात ठेवायचंय. मग अशा प्रकारे काय झालं, आपला पहिला शब्द तयार झालेला आहे. वाटल्यास मी तुम्हाला आठवण राहायला पाहिजे म्हणून ज्या जोड शब्दासाठी अर्ध्या शब्दासाठी आपण कोणता शब्द वापरलाय मी थोडंसं ते तुम्हाला वेगळं करून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता त्यानंतर बघा, आता क आहे, पुन्हा क काय मग क ला काय काना व मात्रा विलांटी उकार काहीही नाही, म्हणून आपल्याला क चं काय लिहावं लागणार आहे मग के ए. आता पुन्हा आलं अर्धा ल, मग ल चं काय येतं एल, म्हणजे फक्त आपल्याला एल लिहायचंय, ते दुसरं काहीही लिहायचं नाही, ए लावायचं नाही, आय नाही, काही नाही, काही नाही. आता नंतर पे, प आहे, पण प वर एक मात्रा पे, याचा आणि याचा काही संबंध नसतो. हा शब्द वेगळा आहे ल आणि हा शब्द वेगळा आहे सेपरेट पे, म्हणजे कल पे ल पे काय आहे ल, ल चा उच्चार कसा होतो ल, पूर्ण ल चा उच्चार ल असा न करता फक्त ल असं एवढंच करायचं, म्हणजे ल चं काय येतं मग एल. आणि आता प चं, प ला एक मात्रा असल्यामुळे त्याला काय लावायचं आपल्याला ई लावायचंय, म्हणजे काय झालं पे. आणि श चं काय येतं मग एस एच. शेवटच्या सिंगल शब्दाला ए लावायचं नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते मी की शेवटच्या शब्दाला जर सिंगल शब्द असेल तर त्याला ए लावायचं नाही. फक्त जे असेल श असेल तर एस एच लिहायचं, क असेल तर के, म असेल तर एम, एवढंच लिहायचं, तेही शेवटच्या शब्दाला. आता आपल्याला ते सिंगल शब्दाला कुठे कुठे वापरायचं, एक तर अर्ध्या शब्दाला आणि नंतरच्या शेवटच्या सिंगल शब्दाला, त्या शब्दाला फक्त क च के, ख च के, एच, ग च जी ह्या पद्धतीने आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. आता समोरचा शब्द आहे शी, शीचं काय येतं मग एस एच आय, विलांटीचं काय लिहितो आपण आय, झालं शी. पुन्हा अर्धा ल आलं, अर्धा लचं काय वापरलं आपण एल. आता पलकाना पा, पलकाना पा, काना असल्यावर तर ए लावतोच आहे की नाही. मग झालं आपलं हे शब्द शिल्पा, शी, हे झालं शी ल पा, अशा पद्धतीने आपला शब्द तयार झालेला आहे. आता समोरचा शब्द आहे दिव्या, डीचं काय येतं मग डी आय. आता वचं काय येणार आहे इथं व्ही, व्ही किंवा डब्ल्यू अर्ध्या शब्दाला वापरतात, मग प-, पण आपल्याला ह्या शब्दाला वापरायचंय व्ही. आणि याला का नाही याचं काय येतं मग वाय ए. अशा पद्धतीने दी अर्ध व दी व्या, हे या आहे, याचा आपण वाय ए घेतलेला आहे. त्यानंतर शब्द आहे समोरचा विश्वास. व्हीचं काय येतं सांगितलेलं, वच एक तर डब्ल्यू येते किंवा मग व्ही येते, पण शक्यतो आपण व्ही कोणी डब्ल्यू वापरतं कोणी व्ही वापरतं, ते आपल्या आपल्या पसंतीनुसार ते शब्द लावतात. पण आपण घेऊया व्ही. मग व्ही व्हीचं काय येतं? V I. मग आता आला अर्धा श शाळेचं. श शाळेचं काय वापरतो आपण? एस एच आहे की नाही? श षटकोनाचं आणि श शाळेचं त्याला वापरतो आपण एस एच. पुन्हा वाच काय येईल मग? आता इथे सुद्धा कोणी व्ही ए लावतं कोणी डब्ल्यू ए लावतं, ते तुमच्या पसंतीनं किंवा तुम्ही प्रत्येक लोकांना आपापल्या हिशोबाने ते शब्द ते वापरतात आणि तसं लिहितात, त्याला आपण काही करू शकत नाही. फक्त तुमच्या लक्षात राहण्यासाठी मी सांगायले इथं व्ही ए येतं किंवा डब्ल्यू ए सुद्धा येतं आणि सचं काय येतं मग? एस. अशा पद्धतीने आपल्याला मग शब्द भेटला मग वि वा स, अशा पद्धतीने आपली ही स्पेलिंग तयार झाली. आता समोरचा शब्द आहे सुषमा. सूचं काय येतं पुन्हा मग? सु, एस यू. पुन्हा हे मी आताच म्हटलं श शाळेत आणि श षटकोनाचं काय येतं? S H. आणि मला का ना माझं काय येणार आहे? एम ए, म्हणजे सु. आता समोर बघायचंय आपल्याला पल्लवी. आता पच काय पाठ केलंय आपण मग? ज्या शब्दाला काना मात्रा नाही ध्यानात ठेवा, त्याला लावायचंय आपल्याला पी ए. आता अर्धा ल चा विचार विचार करूया आता अगोदर. अर्धा ल, अर्धा ल चं काय येणार आहे मग? फक्त एल. आणि दुसऱ्या ल चं, आता हा सेपरेट ल आहे, मग याला काना मात्रा नाहीये, मग याला आपल्याला एल ए लावावं लागणार आहे. आणि व्ही चं काय येईल मग? V I. आता तुम्ही म्हणता इथे डबल एल आलं, हो आलं, पण इथे दोनदा ल आणि ल सारखे शब्द आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला इथे डबल एल आलेलं आहे. पण एकच एल जो आहे तो कशाचा आहे? अर्धा ल, त्याचा एल आलेला आहे. आणि संपूर्ण जो एल आहे त्याचा एल ए लिहिले, म्हणजे प ल ल व्ही, प ल ल व्ही, असा त्या प्रकारे शब्द आपला पल्लवी शब्द झालेला आहे. आता समोरचा शब्द आहे मुक्ता. मग मुचं काय येतं? एम यू. अर्धा क आलं, त्याचं लिहायचं के, आणि त्याला का ना असं काय येईल मग? T A. अशा प्रकारे आपला शब्द झाला मुक्ता. मुक्ता म्हणजे मुक्ता नाही, मुक्ता. अशा प्रकारे त्याला वाचन सुद्धा व्यवस्थित करा. आता समोरचा शब्द आहे अ, अचं काय येतं मग? ए. नूचं काय येईल मग? N U. आता हे श षटकोनाचं अर्ध आहे, त्याचं काय येईल मग? एस एच. आणि कला काना काचं येईल आपलं के ए. मग हे झालं आपलं अनुष्का. अशा पद्धतीने अनुष्का शब्द झालेला आहे. आता मग हे आता किती सोपं सोपं चाललंय. जोही शब्द आलेला असेल अर्धा, मग तो क असेल तर के, फक्त अर्धा क बरं का, पूर्ण फुल के नाही. अर्धा क असेल तर के वापरायचं, अर्धा म असेल तर एम वापरायचं, अर्धा श असेल तर एस एच वापरायचं, अर्धा भ असेल तर बी एच वापरायचं, फक्त त्याला ए लावायचं नाही. आता समोरचा शब्द आहे शत्रुघ्न. शचं काय येतं मग? S H A. कशासाठी लावलं ए आपण? काना मात्रा नसल्यामुळं. आता तूच काय येईल मग? आता आपल्याला बघायचंय घ, अर्धा घ आलेले.
डबल कर, डबल कर, असं गुचू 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 असं
पण तू कर नाही अगं.
शचं काय तर एस एच ए आणि त्रू त्रचं काय तर मग टी आर यू, उकार असल्यामुळे त्याला आपण यू लावलं. आता समोर आहे घ घराचं अर्ध, मग त्याचं काय येईल आपलं घ घराचं काय वापरतो आपण जी एच आणि नचं काय येणार आहे मग शेवटी एन. अशा प्रकारे आपला शब्द झाला मग श त्रुघ्न, घ्न म्हणजे घला न जोडलेलं आहे, अर्ध घ आणि त्याला पूर्ण न जोडलेलं आहे. त्यानंतर शब्द आहे आपला भास्कर. मग भाचं काय येतं बी एच ए, भलाकाना भा असल्यामुळं त्याला ए लागलेलं आहे. मग त्यानंतर आहे अर्ध स, अर्ध स चं काय येणार आहे फक्त एस. त्यानंतर क, क ला काना मात्रा नाही त्यामुळं क चं काय येणार आहे मग के ए, के ए आणि र चं आर. अशा प्रकारे आपलं भास्कर, भास्कर, स चा उच्चार नेहमी फक्त एवढंच करायचं गरज आहे, पूर्ण स म्हणायची गरज नसते. त्यानंतरचा शब्द आहे आपला वत्सल. वचं काय येईल मग व्ही ए, कशामुळे लावलं ए, याला काना मात्रा नसल्यामुळं. आता त्यानंतर समोर शब्द आलेला आपला त तलवारीचं अर्ध, मग त तलवारीचा अर्ध फक्त काय वापरायचं आपल्याला टी वापरायचं आहे. पुन्हा स, स कोणता आलेला आहे मग ज्याला काना मात्रा नाही, मग त्या स चं येणार आहे आपलं एस ए आणि शेवटला शब्द काय आपला एल. अशा प्रकारे शब्द आपला व स ल सल, तर फक्त जिभेला लागतो, पूर्ण त्याचा उच्चार होत नाही. वत्सल, वत्सल, थोडंसं प्रॅक्टिस करायचं बोलण्याची म्हणजे तुम्हाला येऊन जाईल. त्यानंतर शब्द आहे आपला रत्नाकर. आता र ला काय काना मात्रा काहीही नाही त्यामुळे आपण त्याला लिहावं लागेल आपल्याला आर ए. आता पुन्हा त अर्ध असल्यामुळे त्याला टी लावायचंय, मग नला काना ना असल्यामुळे एन ए, पुन्हा याला क ला काना मात्रा नसल्यामुळे त्याला पुन्हा क के ए आणि र च आर. अशा पद्धतीने आपल्याला रत्ना क र अशा पद्धतीने शब्द झाला. त्यानंतर शब्द आहे आपला सिद्धी. सीचं काय येतं मग एस आय. आता हे अर्धा द आहे, अर्धा द म्हणजे फक्त आपल्याला डी लिहायचंय, द चं काय येतं फक्त डी. आणि त्यानंतर धी आहे, पुन्हा धला विलंटी धी, मग धीचं काय येणार आहे आपल्याला, हे अर्ध्या शब्दाला मी मुद्दाम रेड कलरचा वापर करते, तर मग आता धीचं काय येणार आहे मग पुन्हा डी एच आय, पण पूर्ण शब्द काय S I double D H I. पण हे आपलं आपल्याला माहिती आहे की हे अर्धा शब्द आहे आणि हे धीचं पूर्ण आलेले आहे. अशा पद्धतीने सिद्धी हा शब्द आपण लिहिलेला आहे. समोर आहे पद्माकर. पच काय येतं मग पी ए, काना मात्रा नसल्यामुळे पी ए. आता द चं काय येतं मग अर्धा द आहे, अर्धा द हा याला अर्धा द म्हणतात, हे याला म्हणतात लंगडा द, म्हणजे त्याच्या सा-, खालच्या साईडला आपण क्रॉस मध्ये एक लाईन ओढलेली आहे, तो अर्धा द आहे, पूर्ण द नाही. दिसायला पूर्ण द दिसतोय, द तर पूर्ण आहे पण त्याला खाल-, खालून रेष ओढल्यामुळे तो लंगडा झालेला आहे, म्हणजे तो अर्धा झालेला आहे. आता त्यानंतर आहे मलकाना मा, मलकाना माचं काय येणार आहे मग एम ए. आता पुन्हा क, कला काना मात्र नसल्यामुळे काय येणार आहे मग के ए आणि र च आर. मग हे झालं प, हे अर्ध द, हे मा, हे क आणि हे र, पद्माकर. आता त्यानंतर शब्द आहे आपला व्ही. व्हीचं काय येणार आहे मग व्ही आय.
अर्धा श षटकोनाचं, मग त्याचं येतं एस एच आणि नूचं काय येणार मग एन यू. अशा प्रकारे आपण जर वी श नू विष्णू म्हणता म्हणता तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल मराठी शब्द वाचण्याची. त्यानंतर शब्द आहे आपला पुन्हा श. हा कोणता आहे? श शाळेचं, मग तो अर्धा असल्यामुळे त्याचं आपण काय घेतलं एस एच. आता ल ला एक काना एक मात्रा लो, लो म्हणजे ओ मध्ये जमा होतो, म्हणजे त्याला ओ लावायचं आपल्याला. म्हणजे ल चं काय येतं मग एल आणि त्याला ओ लावायचं, त्याला श्लो आणि क चं के. हे ध्यानात ठेवायचे, कारण आपल्याला काना मात्रेचे सगळे शब्द पाठ करून घ्यायचे, जेणेकरून कोणतीही जरी स्पेलिंग आली, कोणताही जरी अवघड आपल्याला शब्द आले तर ते आपल्याला लवकर वाचता आले पाहिजे किंवा लिहिता आले पाहिजे. मग हे झालं आपलं श्लोक, आहे की नाही? त्यानंतर शब्द आहे आपला तन्मय. त्याचं काय येतं मग टी ए. ए कशासाठी? काना मात्रा नसल्यामुळं. अर्धा न आहे, अर्ध्या नचं फक्त आपल्याला एन वापरायचंय. आता न म समोर असल्यामुळं म ला काना मात्रा नसल्यामुळं त्याला आपण एम ए आणि शेवटला शब्द ए, त्याचं वापरायचं आपल्याला वाय. अशा पद्धतीने आपल्याला त न म य म्हणजे न अर्धा असल्या न पूर्ण नसल्यामुळे त्याला आपण अर्ध्या शब्दासाठी अशा पद्धतीने आपण कोणती बाराखडीमध्ये कोणत्या शब्दाला कोणता शब्द वापरायचा, म्हणजे मराठीचा इंग्लिशमध्ये, इंग्लिशचं मराठीमध्ये खूप लवकर आणि खूप लवकरात लवकर पाठ जेवढं होईल तुम्हाला त्या हिशोबाने तुम्हाला इंग्लिश सोपी जाणार आहे, म्हणजे बिलकुल काही अवघड जाणार नाही. त्यासाठी परफेक्ट पाठ करून घ्या. आणखी एक मी सेपरेट व्हिडिओ एक बनवणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप कमी वेळेमध्ये तुम्हाला क-, क-, कसं काय येतं, काचं काय येतं, ते सगळं काही एका दिवसात सगळं पाठ होईल आणि पुढच्या स्पेलिंग सुद्धा तुम्हाला तयार होतील. आता हे एवढ्या व्य-, व्यवस्थित मी तुम्हाला शिकवलेले की एवढं शिकवलेलं जर तुम्हाला आलं नाही तर मग खूप आम्हाला दुःख होईल. त्यासाठी लक्षपूर्वक बघा, कारण हे लहान लेकरांना सुद्धा येण्यासारखा अभ्यास आहे. अशा पद्धतीने शिकवलेले मी, तर मग तुम्ही पण सुद्धा लवकरात लवकर असे व्हिडिओज बघत जा, लवकरात लवकर अभ्यास करत जा आणि मला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करून सांगत जा आणि सबस्क्राईब मात्र लवकरात लवकर करून घेत जा. Thank you very much.